बघा धनेगाव तळ झिरो टक्के. दरवाजा उघडला तरी पाण्याला काही फरक पडणार नाही, पाणीच जाणार नाही. मासे पकडायलास का? मासे धरायलास?
बघा ना. हा आहे तर राहणं असले मासे बसत असतात का रे?
अरे बघ कसले दिसायले बारके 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 बारके.
मोठा लय ते किलो किलोचे बारके नाहीत ते.
हो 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 कशी चमकायली का, कशी चमकायली.
हम्म.
काय खायला आणलं नाहीस का त्यांना?
काय खायला आपल्याकडे तिचं आता मटणाचे पीस आणायला पाहिजे होते ते आहे आता.
मोठा मासा यायचा मधून, नाही तर मगर फिगर निघायची. चल वरे जरा. दररोज इथे जास्त त्यांना भीती वाटत नाही बरं का इथं. आपण कधीतरी एकदा चक्कर मारणार.
हम्म.
काम करू, दगड मारून बघू आपण. मारू का?
यार मासे आले, मासे आले तो.
कुठे दिसायलेत?
तो तो.
अर इथं पण खाली आहेत रे. हो की चमकायले इथं आहे का ते?
हम्म.
असे पलटत येत इथे येऊन. हे ज्याने जाळं लावले का, दगड मारून पहिले मासे काढू.
न
मारू का दगड?
नको रे.
ते थर्मास खालीच गेलं पाहिजे का ठोक्यात.
न घालते मग.
तो केवढे मासे आहेत तिथं. ती काय दगड आहे काय रे ती पवत आलेलं? त्यांची बोट पिठ आहे त्या माशावाल्याची.
उश उशी आहे ते.
काय?
उशी आहे रे ते तिथं शेवट हे केला रे त्याने.
हां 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 मग त्यांची त्यांना हे अरे कुठे बुडाच मारायलेत की हे मासे.
भुकेच दिले आहे तर.
पूर्ण तळ भरायचं उभं राहायचे हे होईल का? आहे का इथंच लई उड्या मारायला तरी. चल बरं, रागानं बाहेर यायचे.